मित्रांनो, आजचा आपला वैरण विकायचा तिसरा दिवस. आता गाडी भरली, आपण निघालो सोलापूर मार्केटला. हो का, तिकडं बाई म्हैस राखा लागल्या. हो का, रस्त्याला दिसली का बायो? बघा मित्रांनो, तिकडं बाई. झालं मकवान मोकळं.
तांब्या भरून द्यायला लागला. तांब्या.
मित्रांनो, आमच्या घरातल्या लक्ष्म्या बघा.
आता आज नाचणार आहे आणखी.
हा, अरे बापरे, गणपती बाप्पा बघा. अजून आपला कॉमेडी मॅन अण्णा पण हाय बघा इथं.
नमस्कार.
हा, बोला.
नमस्कार.
आणि मम्मी पण आले. मम्मी, काय करले का तू?
येऊन पापड्या कुरड्या भाजायला बाळा.
बर बर बर.
दीपकची मी मम्मी आहे, कॉमेडी मॅन अण्णा घोंगडेची मी मम्मी आहे.
<laughs>
बघा.
पिन्या, उरक लवकर पिन्या.
पिण्या कसला अंघोळ करले बाई?
का बी पिन्या किती? ए नाही नाही नाही.
हे का पुणे का काही?
मित्रांनो, बघा तेवढं मकवान राहिलंय. बघा मित्रांनो मार्केट. अण्णा, त्यांना सोरेगावला जायचा, नेट बांध घ्या की मालक तुम्ही पण.
मला फोन करा आणि घरी गेल्यावर
हे हवा कोण सोडत नाही, चांगलं बांधून देतो आम्ही तुम्हाला.
घरी येणार नाही तुमच्या संगट. फक्त फक्त फोन करा. ओढ काढून दिली ओढ.
तर मित्रांनो, आज आहे आपला वैरणीचा विकायचा तिसरा दिवस. तर आपण आलो आहे सोलापूर मार्केटला. मित्रांनो, आपली गाडी तर खाली झाली आहे, पण आज काय मित्रांनो मनासारखा भाव आला नाही. हो का, आपली गाडी तर खाली झाली आहे. तर आपण ही वैरण विकलो आहे आणि आता आपण निघालो आहे गावाकडं उद्याच्या तयारीसाठी. बघू आता. हो का, ही सगळं मोकळं मैदान आहे का, या साईडला सगळ्या गाड्या बैलगाड्या असतात या साईडला, आणि या साईडला असतात आपल्या छोटा हत्ती, ट्रॅक्टर, असंही म्हणजे माल वाहतूक गाड्या इकडं असतात. बघा या साईडला अजून इकडं लक्झरचं पार्किंग आहे. ती तिकडची संभाजी शाळा आहे आणि इकडची कुठली शाळा आहे बाबा मला काय एवढं माहीत नाही. तर मित्रांनो, हो का, ती पोरगा आले, त्याला आपण वैरण विकले आहे. तर थोडेफार पैसे कमी पडले तर म्हणून आले, आता या लागले. तर आपण आता निघू.